नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनल नथिंग is Impossible वर. आज अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे प्रजासत्ताक दिनी जी कवायत, संगीतमय कवायत घ्यायची आहे, त्या कवायतीचे व्हिडिओ आणि फोटो काढायला सांगितलेले आहेत आपल्याला आणि ते फोटो आणि व्हिडिओ काढून अपलोड करायचे होते. पण महाराष्ट्र शिक्षण विभाग यांचा एक नव्याने आदेश आलेला आहे बावीस जानेवारी रोजी. तो आदेश असा आहे की आता हे कवायतीचे व्हिडिओ आणि फोटो सरल पोर्टलवर मुख्याध्यापकांनी अपलोड करायचे आहेत. आधी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी संगीतमय कवायत घेऊन त्याचा व्हिडिओ अपलोड करण्याबाबत आदेश आला होता, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण आता तो व्हिडिओ आणि ते फोटो सरल पोर्टलवर अपलोड करायचे आहेत. तर शिक्षण विभागाच्या नवीन आदेशाप्रमाणे प्रजासत्ताक दिनी संगीतमय कवायतीचे फोटो आणि व्हिडिओ सरल पोर्टलवर कुठे आणि कसा अपलोड करायचा यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला थोडीफार मदत होईल. चला तर मग बघूया. आपल्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये जाऊन सरल पोर्टल ही वेब लिंक सर्च करा. सरल पोर्टलला लॉग इन करून घ्या. पोर्टलवर प्रजासत्ताक दिन सामूहिक कवायत अशी टॅब दिसेल, त्या टॅबला टच करा. स्क्रीनवर मुख्याध्यापकांचे नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल I D व्यवस्थित भरून घ्या. आपल्या शाळेची पटसंख्या तिथे दिसेल. कवायतीत जे विद्यार्थी हजर आहेत त्यांची संख्या शेजारच्या बॉक्समध्ये टाकायची आहे. कवायतीत सहभागी शिक्षक, पालक यांची संख्या तिथे भरायची आहे. फोटोच्या ठिकाणी फोटो पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचे आहेत आणि जो आपण व्हिडिओ काढला होता तो व्हिडिओ गुगल ड्राईव्हला अपलोड करून किंवा यूट्यूबला अपलोड करून त्याची लिंक त्या ठिकाणी शेअर करायची आहे. सेव्ह करून फायनलाइज करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.